Lok Sabha निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये महायुतीचा मोठा पराभव झाला. यामध्ये सत्ताधारी भाजपाला केवळ नऊ, एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षाला सात, तर अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला केवळ एक जागा मिळाली.
Snow Music Studio.
या पराभवावरून राज्याच्या सत्ताधारी पक्षांमध्ये जोरदार नाराजी आहे. त्यासोबतच अजितदादा यांचा राष्ट्रवादी Congress पक्षात तर ती अधिकच आहे.
Snow Music Studio.
सुनेत्रा पवार यांना पक्षाने दिलेल्या राज्यसभा उमेदवारीवरून ही नाराजी अधिकच उफाळून आली आहे. छगन भुजबळ यांच्या रूपात ही नाराजी उघडपणे व्यक्त झाली आहे. लोकसभा निवडणुकीत भाजपच्या पराभवास अजितदादा जबाबदार असल्याचं स्फोटक वक्तव्य भुजबळ यांनी केलंय.
Snow Music Studio.
त्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. भाजपच्या पराभवाचं विश्लेषण करणारा लेख एक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मुखपत्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ऑर्गनायझर या दैनिकात छापून आलाय.
Snow Music Studio.
त्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील भ्रष्ट मंत्र्यांना पक्षात प्रवेश दिल्याचा फटका भाजपला म्हट बसलाय असं म्हटलंय. यावर विचारले असता भुजबळ म्हणाले, होय, अजितदादा यांच्यामुळे भाजपला फटका बसलाय हे खरं आहे, पण असं असलं तरी केवळ महाराष्ट्राबाबत पाहून चालणार नाही, देशातील इतर राज्यांमध्येही भाजपला फटका बसला असल्याचं भुजबळ म्हणाले.
Snow Music Studio. Snow Music Studio.